जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले तालुका मानगाव गावचे विकासरत्न सरपंच श्री राजू मगदूम यांच्या पत्नी सौ मिनल राजू मगदूम वहिनी यांच्या वतीने 2000 माता भगिनींना मोफत अक्कलकोट तुळजापूर पंढरपूर देवदर्शन यात्रा करण्याचं योजलं आहे. सदर यात्रा मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी वैष्णवदेवी मंदिर जवळ मानगाव येथून सुरुवात होणार आहे. सदर यात्रेमध्ये वयवर्ष 19 ते 70 वर्ष असणाऱ्या महिलांना यात भाग घेता येईल. नाव नोंदणीसाठी 25 डिसेंबर 2025 अखेर करण्याची आहे. नाव नोंदणी करताना आधार कार्ड आवश्यक आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क प्रभाग क्रमांक 1 संध्याराणी जाधव, मोबाईल नंबर 9309991590. Sanghamitra Mangaonkar, mobile number 8857048428. Sujata Sanadi, mobile number 8446251891. प्रभाग क्रमांक 2 रमिजा जमादार, मोबाईल नंबर 7840981605. Prajakta Patil, mobile number 9067201628. प्रभाग क्रमांक 3 विद्या जोग, मोबाईल नंबर 8482825620. Pratiksha Patil, mobile number 8983662108. प्रभाग क्रमांक 4 सुनीता मगदूम, मोबाईल नंबर 9175296465. Gitanjali Upadhyay, mobile number 7058230894. प्रभाग क्रमांक 5 सुनीता पाटील रायाक्का, मोबाईल नंबर 8421310108. Vasudha Bane, mobile number 9156893470. प्रभाग क्रमांक 6 मयुरी घोरपडे, मोबाईल नंबर 7058100113. Kavita Mane, mobile number 7058234578. Manisha Tandale, mobile number 7750742009. Reshma Koli, mobile number 8554976868. असे आयोजक विकासरत्न सरपंच श्री राजू मगदुमदादा युवा शक्ती वैष्णव चॅरिटेबल ट्रस्ट यांचे मोफत आयोजन केले. सत्यमुख परिवारातर्फे आयोजक व सौ मीनल राजू मगदुम वहिनी यांचे खूप खूप अभिनंदन. तसेच पुढील भावी आयुष्यात लोकांसाठी निरनिराळ्या ठिकाणी देवदर्शनाच्या यात्रा यांच्यामार्फत होऊ देत ही श्री रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी, मानगाववाडी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.